हॅलो, PrabandhBhumi News. मी अखिल भारतीय मराठा छावा संघटनेचा उत्तर महाराष्ट्र संघटक आणि अजंग सेवा सोसायटीचा माजी चेअरमन प्राध्यापक बापूराव पवार सर आणि इथं उपस्थित असलेले, शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले अजंग ग्रामपंचायतीचे सरपंच ज्ञानदेव नाना पवार, अजंग सेवा सोसायटीचे माजी चेअरमन विलास आबा अहिरे, अजंग सेवा सोसायटीचे चेअरमन सन्माननीय बाजीराव बापू देवरे, माजी चेअरमन संतोष बापू आहिरे आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मनोज जैन. PrabandhBhumi News हे 4-5 वर्षापूर्वी सुरू झालेलं न्यूजपेपर पूर्ण महाराष्ट्रात हे आता काम करत आहे. प्रबंधभूमी न्यूजला जवळजवळ 2 लाख Subscriber मिळालेले आहेत. त्याबद्दल प्रबंधभूमी न्यूजचं आम्ही मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. प्रबंधभूमी न्यूज म्हणजे तळागाळातील जनतेच्या ज्या समस्या असतील, सत्यघटना ज्या असतील, त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम अतिशय सक्षमपणे करीत आहे. शेतकरी असो, शेतमजूर असो, सामाजिक, राजकीय, धार्मिक कार्याच्या ज्या बातम्या असतील त्या तंतोतंत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे न्यूजपेपर आणि प्रबंधभूमी न्यूज करीत आहे. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच प्रबंधभूमी न्यूजचे मुख्य संपादक विशालजी गोसावी, उपसंपादक आणि आमच्या परिसरात प्रबंधभूमी न्यूजचं काम करणारे श्री महेंद्रजी आहिरे हे अतिशय तन्मयतेने जे जिथं ज्या काही बातम्या मिळत असतील तिथं उपलब्ध होतात, त्या बातम्या सविस्तरपणे पोचवण्याचं, लोकांपर्यंत पोचवण्याचं काम करीत आहेत. या सर्वांना मी अजंग ग्रामस्थांच्या वतीने, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि प्रबंधभूमीचं काम उत्तरोत्तर फुलत जावो आणि या बातम्या सविस्तरपणे सगळीकडे येत राहोत असे मी प्रबंधभूमी न्यूजला मनापासून शुभेच्छा देतो.